हो, एक मिनिट.
काय भूक लागली? भूक लागली. हम्म? काय ठीक आहे? टोप येतो. हम्म?
काय करतोय? काय करतोय? ए.
आयफोन बोलते मी.
आय कळलं मला. ए, मग तेच बोलली. Bye bye.
चला. Good morning friends, welcome to the new vlog. Hi कर फ्रेंड्सला बोल, मी स्कूलला जाऊन येते. किती डोसे बनवणार आहे?
झाले झाले, चटणी बनव. कलर.
बाहेरच्या उजेडात फ्रेंड्स आता आपण करतोय नाश्ता, त्याच्यामध्ये चटणी आणि डोसा मस्तपैकी. कसं बनलंय? तिखट.
भयंकर.
अजून आपल्याला काहीच पाहिजे. चेस. एक ॲड आलेली माहिती आहे तुला लहान असताना, म्हणजे मी पहिला खूप अगोदर, वाघ बकरी चाय सुर के पिओ, सुर के पिओ असं काहीतरी होती. कुठून उचकीमध्ये कोण आठवण काढते? काढणार असाल बुक नाही पाठवले ना नंबरची? नंबरचीच बुक ना, अजून कसली?
आत्ता आलंय टाइम टेबल ते.
आता आपण बघितलं असणार.
आता आले, कुठे गेला? म्हणजे स्कूलला जायच्या अगोदर ना टीचरने दिलेलं.
पण ते डिलिव्हर आता झालं त्यांच्याकडून. मग काय सीन झालाय?
टीचर बोले sharing a time table in some time.
ठीक आहे, राहू दे. आज एक बुक नाही पाठवली कारण की टाइमटेबल ॲक्च्युअलमध्ये लेट आला खूप आणि मला तसं नाही पाहिजे ॲक्च्युली सीन की दुसरे बुक्स घेऊन आले असतील आणि भाव्याकडे ती बुक नाही, मग ती बघत बसणार इथे तिथे किंवा कोणासोबत शेअर करावा लागणार. Because आपण त्या गोष्टीतून गेलो तर भाव्याला कधी ते नाही झालं पाहिजे. वा, बुगूला रिटर्न स्कूलमधून घेऊन येऊया चला. पूजा नाही आली, पूजाचा ॲक्च्युली प्लॅन होता बट ती आता जेवण बनवण्यात बिझी आहे.
हे बघ, पूर्ण नाही खाल्लात लेडी.
नाही खाल्ला असं.
नाही नाही, मला उद्या खालाय म्हणून. <laughs>
<laughs> गेम नको नको नको, चल बाय केली टीचर, बाय.
बाय.
हा शाबाश, बाय करी, शाबाश. मस्ती बघा, मस्ती बघा, मस्ती बघा. बस बस, काय रेस लावायचे? थांब थांब थांब, रेस लावायचे कुठपर्यंत आहे? अच्छा, ते झाडपर्यंत आहे. ओके चला, बरोबर आहे, सेम लाईन वरती. ओके 1 2 अँड अरे पहिलाच. बुगू थांब, बुगू थांब, बुगू मला जिंकू दे बुगू. अरे पूर्ण ट्रॅक चेंज केले बेटे, 3 ट्रॅक चेंज केला तू. परत पाठी जायची गरज नाहीये. चल, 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 पुढे पुढून पुढे हा इथूनच रेस लावूया ना आपण. आपण इथून, हा इथून ते पुढे पुढच्या खांब्यापर्यंत रेस लावूया. थांब जरा, थांब थांब थांब, एक सेकंड. खाली ये. वरतून कुठून पळणार आहे तू? नाही नाही, वरती नको, खाली ये, खाली ये, खाली ये. मग एकटीच रेस लाव. गेट ठोकल बेटा जोरात. हा घे घे घे, झालं. काय नाही काय नाही काय नाही, उठून परत उभा राहायचा. ठीक आहे ठीक आहे बेटा. असं पडल्यावरती रडताना दिसली ना कधी. चल जम्प कर, 1 2, झालं. ए काय नाही होत रे, दाखव काय झालं. झालं नीट पण झालं. हे बघ, हे बघ, असं कर, हे बघ, असं कर, हे बघ, असं कर, असं गुडघावरती कर. अरे बस झालं झाडायचं, हात दे, पायावरती कर, असा असं पायावरती कर, बरं होणार ते. हा शाबास, असं कर, फिरव, शाबास, असं स्ट्रेच कर, स्ट्रेच कर. ओके आता इथून ते पुढे स्कूटीपर्यंत रेस लावूया, स्कूटीपर्यंत. ओके 1 2, सोबत आपण हात पकडून रेस लावूया, ठीक आहे, या टायमिंगला. 2 अँड 3.
शाबाश, क्लॅप करा स्वतःसाठी. बस हेच शिकवायचं, पडलं तरी उभा राहायचं, लागलेलं बाजूला ठेवून. काय मायनर लागलेलं असेल तर. बघ परत तेच करतेय तू, कशाला? आणि हो स्कूल युनिफॉर्म पण आता दिसण्यात आलाय, बट ठीक आहे जाऊ द्या. स्कूलचा तिचा स्वतःचा पेज पण आहे इंस्टाग्रामचा, फेसबुकचा. आता परत स्कूललाच जायचंय उद्या, आता उद्या. ओके ओके, आता उद्या जाऊया आपण. उद्या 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 स्कूलला परत कसं जाणार? उद्या जायचं आता स्कूलला. हाय,
हाय.
तुमचं नाव दादा?
सिद्धेश.
सिद्धेश. बोल. अरे इथे बघ लवकर.
Bye bye.
Nice to meet you Siddhesh, परत भेटू. बाय बाय अंकल, भेटूया परत या घरी.
Bye bye.
चला बाय सिद्धेश. चल, दादाला भेटून छान वाटलं आणि त्यांनी खूप छान छान गोष्टी सांगितल्या बुग्गूबद्दल. ओके, असेच ऐकून छान छान वाटतं है ना बेटा. आता बुग्गुडीला आली आहे थोडीशी झोप, म्हणून आता ती थोडंसं है ना बुग्गू झोप आली. ओके, मगापासून हिला झोप नव्हती जेव्हा रेस लावत होती. ओके, काय बॉक्स बॉक्स पूजा, तिने रेस लावली आणि पडली आहे ती गुडघ्यांवरती. गरम होतं, जितकं चालत होतं तितकं गरम.
अटेंडन्स साठी फुल दोघा जणांच आहे प्ले ग्रुप मध्ये.
अरे जून 1 साठी स्टार भेटलाय फ्रेंड्स फुल अटेंडन्स साठी, पण जुलै मध्ये झाली आहे सुट्टी. पहिल्याच दिवशी सुट्टी झाली ना जुलै 1 ला. अरे काय,
जून मध्ये पण तर एक सुट्टी झाली होती, आपण गेलो होतो माथेरानला. ते
हा
बॉटल कुठे? बॉटल
माझी तर आजी पहिला म्हणजे सोमवारी किंवा महिन्याच्या पहिल्या तारखेला मला सुट्टी करूच नव्हती देत की नाही सोमवार आहे, पहिला दिवस आहे, जाच. कोणाची तरी स्कूटी पडली काय, तिथं माती थोडी हलकी आहे रे, तिथं स्टँड वरती उभा केली ना हे तिथं बघ
कशी काय? पडली.
पडली.
भाव्याने पाडली.
काय आलं, कशी पडली ती बॉटल तिकडे? कशी पडली? मम्मानी टाकली. मम्मा तर झोपली, मम्मानी कधी टाकली? भले बरं कोणी पण टाकली असेल तरी ती बॉटल उचल बेटा, पडलेलं असं बरोबर नसतं.
ते सोड, पहिलं बॉटल उचल. शाबाश. बंद कर, बंद कर त्याला. हा, नो, बंद कर, टॅप बंद कर त्याचं, काय बोलतात त्याला. हा, ठेवून दे. हा, आता ती धुवायला ठेव. पडली होती खाली, माती होती लागली असेल त्याला, त्या स्ट्रॉला, राईट, सिपरला. त्यासोबतच ते जेवण चालू आहे फ्रेंड्स. आणि मी ॲक्च्युली काल I ordered something, काहीतरी मला वेगळं ट्राय करायचं होतं. तर here it is. आता या बॉटलवरून प्लीज कोणी गैरसमज करून घेऊ नका. ही कूल्सबर्ग आहे. मी अगोदर पण मेन्शन केलं. मला असे ड्रिंक्स आहे बघा, हे रिओ पीच फ्लेवर का पेरू फ्लेवर येतो. हे सगळे नॉन अल्कोहोलिक ड्रिंक्स आहेत. बस एवढंच की मला ते टेस्टी वाटतं म्हणून मी ते अधूनमधून पिलं तर पिलं. आता हे मला जस्ट ट्राय करायचं टॉनिक वॉटर. आता कोल्ड्रिंक सारखंच असावं, जर हे प्युअर पाणी असेल तर मग 54-55 रुपीज माझे गेल्या जमा. मी पिलो. अच्छा, पण हे भाव्याला भेटणार नाहीये, हे फक्त डॅडा पितो. तू भाव्या पण मोठी झाली की बघता येईल मग. भाव्याला आवडलं तर पिल, नाही तर नाही पिणार. ठीक आहे, प्रॉमिस. ते सॉरी झालं बेटा, असू दे. हां हां, ठीक आहे. तर काय डायपी काढायचा? ओके, आपण डायपी काढून घेऊ फ्रेंड्स आणि नंतरला मग जेवण कंटिन्यू करू. ये इकडे. ए ए ए, ते फक्त द्यायला बोललो ना. आता आता थांब जरा, आता शांत बस. आता मला डिस्टर्ब करू नको. ओके ओके, तर let's go for this. ठीक आहे बेटा, थांब जरा. काय? अरे मग तेच करतोय. अरे thank you बेटा. अरे खुल जा सिम सिम. थोडासा सोडा आला, that means सोडा आहे याच्यामध्ये. आणि कलर तर full watery colour, watery transparent. आता हा सोडा, ह्याच्यावरती सोडा तर नाही लिहिलंय ना? Contains quinine. What the hell is this? What? हे बघा, फुल स्प्राईट. सुगंध पण पाण्यासारखा, थोडासा लेमनेड.
वाव. आणि पाय पाय पूर्ण त्याच्यात. हा काय? अच्छा, फक्त वास, फक्त वास. हा, प्यायला भेटणार नाही, थंड आहे, तुला सर्दी झाली आहे सध्या. हम्म? पाणी पिऊ शकते. हो हो. तर खरं सांगायला जाऊ फ्रेंड्स, तर हे थोडं माझं आहे, माझं आहे, माझं आहे. हिरवे द्राक्ष खातो ना आपण, तशी टेस्ट आहे. एकदम स्ट्रॉंग नाही, बट हलकीशी नाही का फ्लेवर्ड असं ते. आणि असं वाटतं लिंबूच्या बिया कुटून भरल्या त्याच्यामध्ये, तसं थोडं थोडं कडू लागलेलं असला. First and last time try केलं हे. बघू परत कधी ट्राय केलं मन झालं तर, नाही तर आपलं क्रॅनबेरी फ्लेवरचं दुसरे ड्रिंक्स बेस्ट आहेत. ह्याच्यामध्ये काय मिंट विंट वगैरे ॲड केलं तर अजून जरा, बट it's okay. अरे मना केलं ना. कशाला? काही गरज नाही, सोड. नाही, stop it, I said. Let me have my lunch, please. Stop it. If you want play, go that side, have your time, have fun. I'll join you once I'm done with this, okay? Or go to your mama. Sleep with her. Have some sleep. Go. ह्याच्यामध्ये चिकन काय भरव पिलो. मला वाटलं मला भरव बोलते. भरव तुला पण. एक छोटा बिर्याणीचा घास, पीस, एक छोटासा पीस आणि त्यासोबत थोडा बिर्याणीचा घास. कोणासाठी? बुग्गोसाठी. शाबाश. आता तुला प्यायचं आहे तर तू काय पिणार आहे? हे पिणार आहे की हे पिणार आहे? काय त्यात पाहिजे? हां, बरोबर.
भाव्याने बघ कसं केलंय.
कसं? आवाज कमी करणार त्याचा, आवाज कमी करा. आवाज आवाज. अरे वा, काय पूर्ण ढगा तिने हे करून टाकलंय. <laughs> ब्ल्यू ब्ल्यू. काम चालू ठेवा, माझं लक्ष आहे. सगळे खेळणे भरून ठेवायचे त्याला. जावा तेव्हा तिथं अजून कोपऱ्यात पण बाकी आहे. पटकन जो जो पसारा करेल तो स्वतःच आवरणार आहे घरी. हा, लक्षात ठेवायचं आहे. कसं वाटतं?
बघ.
ते ती पाडलं की परत तीच भरणार आहे. कसं वाटतं झोप पूर्ण करून?
छान वाटत.
अजून झोपायचं नको ना?
बघू का आणलं ते तिथेच ठेवून येते पुन्हा ओरडा.
इथे इथे कुठं आम्हाला खेळायला पाहिजे आणतीये तू आमच्यासोबत? मग तरी जागा कुठे आहे?
सॉक्स ठेव शूज मध्ये टाकून. ये माझं बाळ.
प्लीज पूजा बघ, नाही येणार ना बेटा? व्हेरी गुड माझं सोन्या. आपण संध्याकाळी तुला बाहेर घेऊन जातो. ओके, ते भरून ठेव बेटा लवकर प्लीज.
भरलं ना तिने, आता काय भरायचंय?
अरे ते काय येल्लो वाला तसंच आहे, बुक पण तशीच आहे, ते सगळं व्यवस्थित कोपऱ्यात भरून ठेवायचं आहे.
कुठे आहे?
काय तुला दिसत नाहीये म्हणून तुला विचारलेलं.
कुठे आहे? नाही.
झोप बाकी आहे का अजून? झोपायचं आहे का अजून तुला?
ते बघ तिथे पण पडलं बघू. हे बघ तुझ्या लॅपटॉपच्या बाजूला.
शाबाश. रात्रीच्या जेवणाची तयारी फ्रेंड्स. मैद्याचा पीठ दिसते आपल्याला. मिक्सिंग केले की प्युअर मैदा आहे?
मिक्स केलं.
कि आपने ये बातें नहीं की हैं।
तिथे छोलेची तयारी, खोबरं किसून ठेवलंय, दुपारची चटणी आणि इथे छोले. पाऊस थांबलाय फ्रेंड्स, बरेच दिवस झाले पाऊस नाहीये, बट गरमी वाढली. काय म्हणणं आहे पूजा?
त्याच्यावर काय माझं म्हणणं असणार आहे?
आता काय म्हणणं आहे तेच विचारतोय.
काहीच म्हणणं नाही माझं.
का रे?
No comment.
का का माझ्यावरती का म्हणणं आहे मग इतकं सारं तुझं? काय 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 काय? हा
पाऊस तो काय असतो,
काय असतो?
त्याच्यावर कोणाचा कंट्रोल नसतो.
हा मग, हा मग
तुझ्यावर माझा कंट्रोल आहे.
कोण म्हंटल? तुझा स्वतःवर कंट्रोल आहे?
आहे,
झोपेवर कंट्रोल आहे स्वतःच्या?
सगळं आहे.
अच्छा, ते मस्तपैकी आपले छोले बनतात. ते वाटप वाटप काढून झालंय बाईंकडून सगळं. काय
Lab fertilize one of the finest labs in India. Process is called in vitro fertilization, IVF.
काय आलं? अच्छा, माझा मोबाईल. ओके. तर फ्रेंड्स, बुग्गू आणि मी आम्ही दोघं चाललो आहोत बाहेर थोडंसं राऊंड मारायला. मम्मा तोपर्यंत जेवण बनवून घेईल. कोणीतरी कुठेतरी लपलंय आणि त्याला वाटतं मला माहित नाहीये. <laughs> बाय the friends, इथं मॉलमध्ये जास्त काय फिरायला नाहीये, बट असंच थोडंसं टाइमपाससाठी आपण इथं आलो, because बाहेर पण कुठं फिरायचं म्हटलं तर ट्रॅफिक खूप आहे. म्हणून इथं गपचूप 30 रुपयाची पार्किंग पे केली, स्कूटी बाजूला लावून आपण जस्ट मॉलमध्ये एलिव्हेटरने असंच थोडं टाइमपास करू, है की नाही?
फ्लोर 1 वरती. का माहितीये? कारण की बुग्गूला ते एलिव्हेटरवरून खाली उतरायचं. एलिव्हेटर, एस्केलेटर, काय एवढं काय घाबरायचं? बाहेर जवळपास फ्रेंड जास्त काय फिरायला नाहीये, पार्क्स पण बंद आहे. अशा टायमिंगला आपण निघालोय. थोडंसं हिला जस्ट घरात थोडंसं चिडचिड होत होती म्हणून. चला जाऊया. अरे तू कधीपासून घाबरायला लागली रे बेटा, उतर. बापरे, एलिव्हेटर एवढा आवाज का करतोय? आवाज करतोय ना? समोर बघ. आता तू उतरशील ना? चला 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 चला, 1 शाबाश. चला, that's it friends. मॉलमधून आपण निघतोय आता घरी, because थोडाफार टाइमपास केला तिथे, पण आता घरी जाऊ मस्तपैकी, because late पण होईल, जास्त नको, कारण की ट्रॅफिक खूप आहे रोडवर. दाखव, तू क्रॉस करून दाखव स्वतः. चल, एक पण खड्ड्यात पाय देऊ नको, because बघा आतला रोड बघा, फुल खड्डे खड्डे आणि पाणी पाणी. बरोबर स्कूटीकडे जाऊन दाखव. ए स्कूटी कुठे आहे? बुकू इकडे ये. स्कूटी इथे राहिली, तू काय बेटा? स्कूटी बघ भाव्या, अरे हे बघ. घरी येते तू की पूजाला आवाज देऊ. पूजा चल गपचूप. बाप रे, आज तर महाराजा पापड बनलाय फ्रेंड्स, एवढा मोठा. कोण कोण जेवणार आहे? हे बघ, माझी प्लेट इथे रेडी आहे फ्रेंड्स. छोले, पुऱ्या मस्तपैकी, पापड आणि हा पण दुसरा पापड. तू माझ्यासोबत जेवायला बसते? I love you बेटे. आपण हात धुवून घेऊया. हे एवढूस कोणासाठी?
Bhavya.
हा ती माझ्यासोबत बसते जेवायला.
मी पहिलं भर.
अरे ये बुग्गू बोलण्याच्या अगोदर बुग्गून इथं करम कुरुम खायला चालू केलंय. छान झालंय, वाव.
हा ये, चल भरवते इथे. हा इथे तू भरत.
आणि येस, आपल्याला प्रशिकने आपल्याला काही मूवीज रेकमेंड केलेले दोन, तर आपण त्यातला एक बघितला टुरिस्ट फॅमिली. जबरदस्त मूवी आहे फ्रेंड्स, नक्की बघा, कारण की एक मस्त स्टोरी, साऊथ आहे पण हिंदीमध्ये अवेलेबल आहे. खरंच बघा, श्रीलंकावरून ती फॅमिली सोडून येते इंडियामध्ये, त्यांना काय थोडासा प्रॉब्लेम फेस करावा लागतो, ते किती छानपैकी सोसायटीमध्ये मिळून राहतात, ज्याकरून त्यांच्यावरती जेव्हा येते इंटरोगेशन की कोणतरी फॅमिली आले, कारण की सेम हादसा काय म्हणजे एक वेगळीकडे एक टेररिस्टला घेऊन हादसा होतो, तर पोलिसांना वाटतं की ही जी फॅमिली आली आहे त्यांना खबर भेटते त्याच फॅमिलीनी करवलं ते. बट काय होतं पुढे ते बघण्यासाठी त्यांना इंडियामध्येच राहायला भेटतं का, त्यांना रिटर्न श्रीलंकेला पाठवलं जातं का, त्यांच्यावरती काय प्रॉब्लेम येतो त्या क्यूटच्या फॅमिलीवरती छोट्याशा, ते बघण्यासाठी तो मूवी नक्कीच बघा. ओके, छोले हे बघा, मस्तपैकी दप्तर आहे. आता बघू, पहिला बोल सायली. समोर बघ, सायली सा य ली.
सायली, तुला happiest birthday.
Happiest birthday Sayali.
खूप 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 शुभेच्छा. God bless you.
I Ekvira bless you.
आणि मस्त मस्त दिवस तुझा एन्जॉय कर.
All the best for your future life Sayali. Hope you enjoy. आजचा तुझा बर्थडे खूप म्हणजे खूप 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 छानपैकी साजरा कर, एन्जॉय कर, काळजीपूर्वक एकदम मस्तपैकी एन्जॉय कर. Party hard and best wishes from all three of us आणि आपली पूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून तुला happiest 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 birthday. Happy birthday करी. So day 3 of नाही, day 4 of night brush challenge. आणि हा फ्रेंड्स, मी ॲक्च्युली बोललेलो की बटाटा भजी, कांदा भजी, वडापाव ह्या सगळ्या गोष्टी मी खाणं बंद करतोय 10 दिवसासाठी. समोसा वगैरे सगळ्या काइंड ऑफ भजी. ओके, मी हे नाही बोललो की बाकीचं बाहेरचं नाही खाणार. मी सध्या ते त्या गोष्टी 10 दिवस आणि आज त्याचा तिसरा चौथा दिवस असेल. ओके, मी तसं बोललो, त्या बाकीच्या गोष्टींबद्दल काय नाही बोललो. ठीक आहे, कालच्या ब्लॉगच्या कमेंटमध्ये दिसलं थोडंफार कन्फ्युजन झालेलं, but it was not about sandwich, it was just about ते मगाशी म्हटलं ते. चला ब्रश करून घेऊ. इतका वेळ दिला आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळं उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.